महाविकास आघाडीकडे मतं फिक्स आहेत आणि त्याप्रमाणे तेवढी मतं आम्हाला बस झालेली आहेत.
मात्र जयंत पाटील यांचा हा अंदाज चुकीचा ठरला आणि त्यांचा पराभव झाला. विधान परिषदेला तीन उमेदवार निवडून येण्याची शक्यता नसतानाही उद्धव ठाकरेंनी ऐनवेळी आपला उमेदवार दिला आणि निवडणूक चुरशीची बनवली. यामुळे महाविकास आघाडीची मतं फुटली आणि शेकापच्या जयंत पाटलांना त्याचा फटका बसला. आजवर दुसऱ्या पक्षांच्या मतांवर निवडून येणाऱ्या पाटलांचा पराभव झाला. हा पराभव झाला की ठरवून केला गेला असा संशय आता सोशल मीडियावर व्यक्त केला जाऊ लागलाय. जयंत पाटील यांच्या पराभवाला लोकांनी लोकसभेची किनार जोडली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा जो एकमेव खासदार निवडून आला तो जयंत पाटलांमुळेच असंही बोललं जातंय. रायगड भागात जयंत पाटलांना मानणारा मोठा वर्ग आहे. ही मतं पाटील यांनी शिवसेनेला न देता ती आघाडीत असूनही तटकरेंच्या विजयासाठी फिरवल्याची चर्चा या भागात होत होती. हीच चर्चा आता सोशल मीडियावर होऊ लागली आहे. यामुळे जयंत पाटलांना धडा शिकवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी ठरवून मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी दिल्याची चर्चा होतीये. जयंत पाटलांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं पाठिंबा दिला होता. शरद पवारांकडे बारा आमदार आहेत, तर शेकापचा एक अशी तेरा मतं तरी पाटलांना पडायला हवी होती. परंतु प्रत्यक्षात पहिल्या पसंतीची बारा मतच पाटलांना पडली आहेत. लोकसभेला शिवसेनेला मदत केली नाही म्हणून उद्धव ठाकरेंनी आपला उमेदवार देत जयंत पाटलांना मदत न करण्याचा निर्णय घेतला असेल असं मत सोशल मीडियावर व्यक्त होत आहे. शेकापचे जयंत पाटील आज विधान परिषदेत पडले, त्यामागे रायगडचा सुनील तटकरेंचा विजय जबाबदार आहे हे उघड गुपित आहे असंही काही जणांनी म्हटलंय. रायगड मावळमध्ये झालेला महाविकास आघाडीचा पराभव ठाकरे पवारांच्या जिव्हारी लागला होता. याचा वचपा ठाकरे पवारांनी काढल्याचं मत युझर्सकडून व्यक्त केलं जातंय. याला विधान परिषदेचे आमदार कपिल पाटील हे देखील अपवाद नाहीत. इंडिया आघाडीत आपण सोबत राहिलो, संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी त्यांना मतदान केलं. इंडिया आघाडीतल्या प्रमुख पक्षांची तक्रार होती की भाजपनं त्यांचे पक्ष चोरले, पळवले, पण इंडिया आघाडीतील छोट्या पक्षांशी मोठे पक्ष कसे वागले, भाजपसारखेच, असं ट्विट कपिल पाटील यांनी केलं होतं. Bureau report, Maharashtra news twenty four.